अखंड हरिनाम सप्त्याची पहिली सेवा हरिभक्त पारायण नवनाथ महाराज चिखलीकर यांची या ठिकाणी संपन्न झालेली आहे. भाविक माय बापाओ, आपल्याला एक आम्ही निमंत्रण घेऊन आलो आहे. ते निमंत्रण आहे ज्ञानोबाराया तुकोबारायांचं. छोटीशी व्यासपीठाची माफी मागून हे निमंत्रण आम्ही तुम्हाला देण्यासाठी हरिभक्त पारायण आपल्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री खंडो महाराज या ठिकाणी उपस्थित गोमदे महाराज, निलेश महाराज चव्हाण किल्लारीकर आणि अनेक सर्व या ठिकाणी गायक मंडळी, महाराज मंडळी आणि ग्रामस्थ. येत्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये ज्ञानोबाराया, तुकोबाराया, संत जनाबाई, संत नामदेवराया यांच्या पादुका या महाराष्ट्रात नव्हे, मराठवाड्यात नव्हे, तर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आणि आपण भाग्यवान आहोत की त्यांची सेवा करण्याची संधी ही औसा तालुक्याला पहिला दिवस आहे महाराज. त्यामुळे आपल्याला करायचंय काय, आपण इथून देहू आळंदी जातो, आषाढी वारीला जातो, एवढ्या गर्दीमध्ये तिथं दर्शनासाठी चेंगरा चेंगरी होईपर्यंत आपण दर्शनाचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करतो. तेच ज्ञानोबाराया, तेच तुकोबाराया, तेच नामदेवराया, त्याच संत जनाबाई, संत सावताबाबा हे सर्व आपल्या जिल्ह्याला येत आहे. त्यामुळे आपल्याला करायचं आहे काय, आपल्याला त्या नियोजनासाठी सर्वांनी औसा तालुक्याला पहिली सेवा असल्यामुळे फक्त एका घरातून अकरा भाकरी द्यायच्यात आणि शक्य होईल तेवढ्या जास्तीत जास्त कितीही द्या. आणि परतचं नियोजन असं आहे की त्यासाठी आपल्याकडे बुक उपलब्ध झालेले आहेत संस्थांचे. आपल्या आमटी असेल, जे काही बाकीचा इतर खर्च असेल, एका घरातून आपल्याला पाचशे रुपये द्यायचे. तुम्ही म्हणसाल दिले तरच तिथं यायचंय का, असं काही नाही, शक्य झालं तर द्यायचंय, अशी कुठलीही अट नाही. तुम्ही म्हणसाल पुन्हा परत या पैशाचा हिशोब कसा आहे, महाराज या पैशाचा हिशोब देहू संस्थान यांच्याच अकाउंटवर सगळा व्यवहार होणार आहे. आणि हा सगळा सोहळा आपल्या जिल्ह्याचे हरिभक्तपरायण काडगावकर बाबा, शिवनीकर महाराज असतील, हे छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे नियोजन होत आहे. त्यामुळे हा हिशोब सर्व देहू संस्थान पाहणार आहे. त्यामुळे कोणीही हिशोबाबद्दल शंकाही करू नये. जे काही उर्वरित रक्कम असेल, कमी पडेल, जास्त होईल, जर रक्कम उरली तर ते रक्कम आपल्याला भंडारा डोंगरावर जे आपलं तुकोबारायांचं मंदिर उभारत आहे त्या मंदिरासाठी दहा लाख उरतील, दहा रुपये उरतील, दहा कोटी रुपये उरतील, ते पैसे आपल्याला सर्वांचे लातूर जिल्ह्याच्या वतीने तिथे लगेच आर टी जी एस मारायचा आहे. ही सर्वांना तुम्हाला पैशाचा विषय थोडासा क्लिअर केलो. थोडीशी माफी मागून सांगतो, भाविक मायबापाव जे जे आपल्याला सेवा करता येईल, आपल्याला तिथं नामदेव नावाचे असतील, ज्ञानोबारायाचे असतील, तुकोबारायाचे असतील, जनाबाई असेल, मुक्ताबाई असेल, अशा आपल्याला नावं वाचनासाठी कलश, तुळस, विना, टाळकरी, मृदंगवादक, गायनाचार्य यांचे नावं एक आठ दिवसामध्ये आपल्याला नोंदायचे आहेत. आता या परिसरातील, बिरवली परिसरातील, शिवलीचे असतील, मासुर्डीचे इथं भाविक मायबाप आलेले आहेत. मी आपल्याला विनंती करणार आहे, वेळ आपल्याकडे कमी आहे, परंतु कमी वेळेत आपल्याला जास्त थोडं काही कार्य करायचं आहे आणि ती ज्ञानोबाराय तुकोबाराय करून घेणार आहेत आपल्याकडून सर्वाकडून. तर मी तुम्हाला या ठिकाणी ज्याला कोणाला सरपणाची व्यवस्था जमेल, ज्याला कुठं तिथं सेवा करता येईल, अन्नदानाची सेवा घेण्यासाठी एक एक राजकीय नेते मंडळी सर्वजण तयार आहेत आठ दिवसाचे महाराज, आपण त्याचे सर्वजण साक्षीदार आहोत. परंतु छोटे माऊली कदम यांनी असा विचार केला की प्रत्येक घरातली शिदोरी या काल्याच्या प्रसादात आली पाहिजे, म्हणून आपल्याला ह्या अकरा भाकरी द्यायच्यात कमीत कमी. कारण राजकीय मंडळी दिवसावर वाटून घ्यायलेत महाराज, परंतु छोटे माऊली कदमनी कुठलेही याला राजकीय गालबोट लागू दिलेले नाही. म्हणून आपण या सप्त्याचे सर्वजणच अध्यक्ष आहोत, सर्वजणच म्हणजे नियोजन करते आहोत. तुम्हाला असं वाटेल की एवढ्या बेरात्री सुद्धा आम्ही या सप म्हणजे या शेवटच्या चालीला का असणार सुनील गुरुजींना म्हणलं आम्ही चला आणि नवनाथ बाबांचं कीर्तन आहे, एवढं विनंती केली आणि गाडी थोडंसं वाकडी करून आम्ही पाच सहा गावं करून खंडू महाराज असतील आम्ही आलो आणि तुमचं सर्वांचं या ठिकाणी दर्शन झालं. भाविक मायबापाहो, अतिशय चांगला योग आहे, तर या चांगल्या योगाचा आणि आपल्याला भाकरी बावीस तारखेला एकच दिवस द्यायचे आहे. तुम्ही म्हणसाल रोज द्यायचे आहेत का? बावीस तारखेला नऊ वाजता आपल्या देवळावर भाकरी जमा करायच्या आहेत आणि त्याचं नियोजन काही मी सरपंच संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की त्याचं नियोजन ग्रामपंचायतकडे त्या ठिकाणी पोच करण्याचं केलेलं आहे आणि ज्या ग्रामपंचायतला शक्य झालं नाही त्या ठिकाणचं नियोजन मी स्वतः करणार आहे. आपणही केलं तर चालणार आहे, काही अडचण नाही. एवढीच या ठिकाणी आपल्याला सूचना आहे. जरी अजून बऱ्याच काही सूचना आहेत, परंतु थोडक्यात ही माहिती सांगितली. यानंतर आरती झाल्याच्या नंतर संयोजक मंडळी ज्या खेडेगावचे जवळचे असतील, शिवली असतील, मासुर्डी असतील, तर यांनी निलेश महाराजाशी थोडासा संपर्क साधायचा आहे आणि गावकऱ्यांनी संपर्क साधायचा आहे, कारण आपल्याला भाकरीच्या याद्या द्यायच्यात, कारण आपल्याला नंतर नियोजन समितीतूनच फोन येणार आहे, कारण सर्व कार्य खूप मोठं आहे. दररोज चार ते पाच लोकांचा स्वयंपाकाचं आपल्याला नियोजन आहे, त्यामुळे आपल्याला एक दिवसाची सेवा करायची आहे. बाकीच्या इतर काही ज्याला सेवा जमतील ते ते आपण कराव्यात. बऱ्याच काही सेवा आहेत, मी तुम्हाला सरपंच सांगितलं, वाचायला बसा, आपल्याला तिथं राहण्याची व्यवस्था आहे, फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था आहे, आंघोळीच्या पाण्याची व्यवस्था आहे, सर्व काही सोयी आहेत. आपण फक्त या एवढ्या चांगल्या सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. जे माऊलीचं रिंगण महाराज वाखरीला होणार आहे तेच रिंगण इथं होणार आहे, त्याच पादुका इथं असणार आहेत. फक्त रथ तेवढा एक पानगाव आणि एक उज्ज्वलान बाबाचा असणार आहे, तेच घोडे इथं राहणार आहेत, ते जे तिकडं सगळं काही राहणार आहे तेच इथं राहणार आहे. याच्यासाठी आपण हा आनंद, हा लाभ आपण इथंच घ्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
टाळकरी टाळ टाळकरी गायकवाद.
आणि टाळकरी आणि गायक यांनी आठ दिवसामध्ये धोती फेटा असेल तरच आपल्याला टाळ घेता येणार आहे. विनेकरी तुळस ज्याला घ्यायची असेल आपल्या तालुक्याला फक्त पंचवीस ते तीस महिलाचे नाव नोंदता येणार आहे, त्यांनी आपले नाव नोंदावं. नाव कुणाकडे नोंदायचं आहे तर मला वाटतं बालाजी सूर्यवंशी म्हणून आहेत एकंबीचे सर्कल प्रमुख, त्यांच्याकडे थोडंसं नोंदायचं आहे. जरी आमच्याकडे कुणाकडे दिलं तर चालणार आहे, संपर्क व्हॉट्सअपवरही जरी केला तर चालेल. अशा काही बऱ्याच सूचना आहेत, परंतु आता आपल्याला पुढील वेळ होत चाललेला आहे. भाई हो, बॅनर पॉम्पलेट हे नंतर येणार आहेत, आम्ही त्या त्यावेळेला तुमच्यापर्यंत पोहोचू. तुम्ही सर्वांनी ह्या तारखेचा आठवणीत राहून सर्वांनी लाभ घ्यावा एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराजांना विनंती करतो की आपला पुढील कार्यक्रम सुरू करा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.